नमस्कार, सत्ता शासन न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी प्रीती साहू. पुसद येथील नवजीवन ज्ञानदीप इंग्लिश मीडियमच्या शाळेतील शिक्षकाने प्रार्थनेच्या वेळेवर का आला नाहीस एवढेच कारण असताना तू उशिरा का आला म्हणून तोंडावर लाकडीने रुळाने मारून त्या चिमुकल्या बाळाचे दोन दात पाडल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. याबाबत मुलाचे वडील यांनी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून आरोपी शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सय्यद शादुल्ला सय्यद लाल, वय छत्तीस वर्ष, राहणार पार्वतीनगर पुसद असे तक्रारकर्त्याचे वडिलाचे नाव आहे. तर बालाजी मनोहर बिरादार, वय एकावन्न वर्ष, राहणार ज्ञानेश्वर नगर चिंतामणी कोचिंग क्लासेसजवळ पुसद येथे असून आणि आरोपी शिक्षकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सय्यद शादुल्ला यांचा मुलगा सय्यद बिलाल हा Navjeevan Gyandeep English medium school Pusad येथे सातवी वर्गात शिकत असून दिनांक तेवीस जुलै रोजी सय्यद बिलाल हा सकाळी नऊ वाजता शाळेत गेला होता. दरम्यान अकरा वाजेच्या दरम्यान सय्यद शादुल्ला यांना शाळेतून फोन आला व तुमच्या मुलाची तब्येत बरी नाही, त्यास घेऊन जा असे सांगितल्याने सय्यद शादुल्ला हे स्कूलमध्ये गेले असता मुलगा स्कूलच्या आवारात डेस्कवर बसलेला दिसला. त्यास काय झाले असे विचारले असता त्यांनी सांगितले की मी प्रार्थनेकरिता थोडा उशिरा गेलो, त्यामुळे शिक्षकांनी रागात येऊन बालाजी मनोहर बिरादार वय एकावन्न वर्ष, राहणार ज्ञानेश्वरनगर चिंतामणी कोचिंग क्लासजवळ पुसद या सरांनी मला लाकडी रुळाने तोंडावर मारले, त्यामुळे माझे खालचे दोन दात तुटले व वरचे दोन दात हलत आहे असे सांगितले. त्यामुळे सय्यद शादुल्ला यांनी मुलाला घेऊन शहर पोलीस स्टेशन गाठले आणि सय्यद बिलाल यास बालाजी बिरादार सरांनी प्रार्थनेत उशिरा का आला या कारणावरून लाकडी रुळाने तोंडावर मारले, त्यामुळे मुलाचे खालचे दोन दात तुटले व वरचे दोन दात हलत आहे अशी तक्रार देखील केल्याने आरोपी नालायक शिक्षकावर दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता कलम एकशे सतरा नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेला पुढील तपास पोलीस स्टेशन शहराचे पोलीस निरीक्षक तसेच पोलीस तपास सुरू आहे. सत्ता शासनसाठी बळवंत मनवर, पुसद.
मेरा नाम सैयद बिलाल है. मैं नवजीवन कॉन्वेंट में पढ़ता हूँ और मैं सेवन क्लास में. कल कल मेरे साथ मैं दो मिनट प्रार्थना में आने के लिए लेट हुआ तो सर आए, क्यों लेट हुए बोलकर मेरे मुंह पर छड़ी मार दिया.
कौन थे सर?
बालाजी सर.
छड़ी मारने के बाद क्या हुआ बेटा?
छड़ी मारने के बाद फिर मेरे दांत टूट गए.
बताओ दांत आपके. आपने क्या किया इसके बाद?
हमने पुलिस स्टेशन में जाके कंप्लेंट किया है, एफ I R.